म्हैसाळ येथील भाजपचे नेते धनंजय कुलकर्णी यांची भारतीय जनता पार्टी मिरज तालुका विधानसभा निवडणूक प्रभारीपदी निवड करण्यात आली. भाजप संघटनेत काम करणारे धनंजय कुलकर्णी यांनी तालुका उपाध्यक्ष, तालुका सरचिटणीस, जिल्हा उपाध्यक्ष, जिल्हा सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य या जबाबदाऱ्या यशस्वीपणे पार पाडल्या असून पक्ष संघटनेतील बहुजनांचा चेहरा अशी त्यांची ओळख असून पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांचे एकनिष्ठ अशी त्यांची ओळख आहे. सर्वसामान्य कार्यकर्ता आणि नेता असा समन्वय साधण्याची कला आणि सर्वांना बरोबर घेऊन पक्ष संघटनेत काम करत असलेल्या कामाची दखल घेऊन नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, आमदार सुधीरदादा गाडगीळ, भाजपा जिल्हाध्यक्ष ग्रामीण निशिकांतदादा पाटील आणि भाजपा जिल्हाध्यक्ष शहर प्रकाश ढंग यांच्या शिफारशीने भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे यांनी धनंजय कुलकर्णी यांची या अत्यंत महत्त्वाची असणाऱ्या भाजपा मिरज तालुका विधानसभा निवडणूक प्रभारीपदी निवड केली आहे. यामुळे पक्ष संघटनेतील कार्यकर्त्यांमध्ये समाधानाचे आणि उत्साहाचे वातावरण आहे.